मुलुंड ईस्टमधील संभाजी मैदानात साठ ते सत्तर महिला पुरुष ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी नियमित येऊन आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी सामान्य सहज योग साधना करत असतात. हे आदरणीय पाटील साहेब, इकडे बघा साहेब, पाटील साहेब हे गेले बारा पंधरा वर्षापासून ह्या लोकांना इथं योग शिकवत असतात. त्यांना त्यांचे मी आभार प्रकट करतो. हं?
सुनीता लाईनीत ये. जरा आता हलवा. हा, येत आहे, येत आहे, येत आहे.
पाऊस असून सुद्धा दहीहंडीचा मनोरंजनाचा कार्यक्रम ते करत आहेत.
चला पुढे पुढे चला, पुढे चला, पुढे चला, पुढे चला. अरे स्पीकर तुटे का?
दहीहंडीचा प्रोग्राम सुद्धा त्यांनी याच ठिकाणी सेलिब्रेट केला. दहीहंडी फोडली. मुलुंडमधील सर्वात पहिली दहीहंडी संभाजी मैदानात फोडण्यात आली आणि त्याचा आनंद आनंदोत्सव साजरा करत आहेत ज्येष्ठ नागरिक.
उषा, हाताने तरी काहीतरी कर, नुसती चालू नको. उषा, ते ठेव हातातलं काहीतरी, हाताने तरी हात हात तरी आलो. चालता चालता ना, चालता चालता ना, थांबून नको. मागे जरा होतो.
हा हा थोडा डान्स करा. अरे वा, छान. आपले घरचे लोक बघतील बघा, फेसबुकवर आहे, घरच्या लोकांना सुद्धा बरं वाटेल. संभाजी मैदानात जाऊन थोडा का होईना हातापायांची हालचाल होते.
हा, मग या गप्पा करायला या, या कॉफी नाही घेतल्या गप्पा तडे थांब.
चला, सर्वांनी फुगडी घालायची आहे. चला, आपल्या घरापर्यंत सगळे बघणार आहेत. बघा बघा, फुगड्यांचा कार्यक्रम चालू आहे ज्येष्ठ नागरिक महिला पुरुषांचा. सुंदर.
बाबाच्या गवतीच्या बहिणी बहिणीच्या फुगोड्या
बघा सुंदर.
माझ्या फुगड्यांना जागा द्या.
<laughs>
प्रसाद आपापल्या हाताने घ्यायचा आहे.
बघा व्यवस्थित ना डान्स करा, घरचे लोक बघतायत फेसबुकवर, <laughs> त्यांना आनंद वाटेल. <laughs>
प्रभा.
हा हा हा, सुंदर.
कोणाला सांगू? कोणाला सांगू? नाचरा जरासा नाचरा सुंदर साजरा श्रावण आला, श्रावण आला.
फुगडी डान्स होऊ द्यात, घरचे लोक बघतायत. थोडासा थोडासा स्पीड द्या.
काठीच्या नंतर काठी नाही पन्नास तो.
Eighty two. ताई तुमचं वय किती?
Eighty two eighty two.
हा, Eighty two. काय नाव आपलं?
राजाध्यक्ष.
राजाध्यक्ष. बघा एटी टू मध्ये एटी एटी टू मध्ये अगदी सह सहजपणे सर्व डान्स करतात. फुगडी डान्स केला, हा केला, फुगडी डान्स केला. घरातून सर्वांनी बाहेर पडलं पाहिजे. सर्व ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुषांनी घरी न बसता बाहेर येऊन थोडेसे शरीराची हालचाल केली पाहिजे, तर आपलं आरोग्य चांगलं राहणार आहे. नाहीतर आपल्या हाडांना जंग लागणार आहे. आपण जर घरात बसून राहिलो तर आपल्या हाडांना जंग लागणार आहे आणि गंजन गंज लागणार आहे. बघा असू द्या, भिजू द्या आता.
वाटायचं नाही, घ्यायचं हाताने.
हा हा हम्म.
साठी झाली की घरात बसून राहतात की आता काय झालंय, आणि मग सर्व हाडं हाडांना गंज लागतो आणि मग आणखीन घरातल्या आपल्या पोराबाळांना काम काम देतात. या दवाखान्यातून त्या दवाखान्यात, त्या दवाखान्यातून त्या दवाखान्यात पोरं आपली पळवतायत.
खिळखिळी होतात वाढ.
हं? सर्वांनी हो घेतला. घराबाहेर पडून आपल्या शरीराची हालचाल चालू ठेवा, हाडांना जंग लागणार नाही आणि नसनाड्यांमध्ये रक्त सळसळत राहील आणि त्यामुळे आपल्या शरीराची इम्युनिटी स्ट्रॉंग राहणार आहे, रोगप्रतिकार शक्ती स्ट्रॉंग राहणार आहे.
चला चहा प्यायला. कॉफी पिणार नाही त्यांना भजी देण्यात येतील. भजी भजी चला सांगितली, ऑर्डर दिली. एक एक भजी.
ओम.